अपचन झालेलं आहे त्यामुळे पोट साफ होत नाही किंवा जुलाब होत आहे आणि यामुळे या सगळ्या कारणांमुळे वजन कमी होत आहे. तर आता हे वजन का कमी होत आहे, मग हे अपचन सुधारण्यासाठी काय करायचं आणि वजन वाढवण्यासाठी काय करायचं, हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघून घेऊ. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर सुशांत नागरेकर, आयुर्वेद तज्ञ. गेले 14 वर्ष झाली आयुर्वेदाची प्रॅक्टिस मुंबई येथे करत आहे. आमचं क्लिनिक नेरूळ, ठाणे, दादर आणि पुणे या ठिकाणी आहे. ज्या वेळेला आपल्याला अपचन होतं त्यावेळेला सगळ्यात पहिलं जे नुकसान होतं ते म्हणजे आपल्या शरीराला पोषण मिळणं कमी होतं. आता तुम्हीच बघा ना, आपल्या शरीराची रचना अशी केलेली आहे की आपण जे अन्न खातो, आपण काय खातो, आपण डाळ भात खातो, भाजी खातो, भाकरी खातो, चपाती खातो, मांसाहार करतो, आपण जंक फूड खातो. हे सगळं खाल्ल्याच्या नंतर हे पोटामध्ये ज्यावेळेला जातं त्यावेळेला त्याचं प्रॉपर पचन होतं. पचन झाल्याच्या नंतर एक आहार रस तयार होतो आणि हा आहार रस शरीरामध्ये ज्यावेळेला ॲब्झॉर्ब होतो तो रक्तामध्ये ॲब्झॉर्ब होतो आणि काही रसधातूमध्ये ॲब्झॉर्ब होतो आणि मग शरीरामध्ये याच्यापासूनच आपलं मांस बनतं, आपली हाडं बनतात, आपल्या शरीराची त्वचा बनते, असे सगळे आपल्या शरीराचे घटक हे बनत जातात. मग ज्या वेळेला तुम्ही विचार करा अजीर्ण होत आहे म्हणजेच आहार रसच व्यवस्थित जर बनला नाही तर शरीर त्याचं ॲब्झॉर्प्शन करणं थांबवते. आता यामध्ये एक लक्षात घ्या, एका रुग्णाला असतो कॉन्स्टिपेशन, एका रुग्णाला असतं जुलाब, असे दोन वेगवेगळे रुग्ण असतात. दोघांमध्येही अजीर्णच असतं आणि दोघांमध्येही वजन कमी होत असतं. मग यामध्ये होतं काय की जो रुग्ण मध्ये कॉन्स्टिपेशन असतं त्यांच्या शरीरामध्ये आहाररस तयार होतो, पण शरीर खूप प्रयत्न करत असतं की त्याच्यापासून चांगल्या प्रकारे आहाररस तयार करून त्याचं ॲब्झॉर्प्शन करणं, पण ते व्हायला डिलेड होतं, उशीर लागतो आणि त्यामुळे कॉन्स्टिपेशन होतं. आणि शरीर खूप मेहनत घेत असल्या कारणाने म्हणजे आपले आतडे जे असतात, अन्न व स्रोतस जे असतात ते भरपूर प्रयत्न करत असल्या कारणाने त्यांना एनर्जीही खूप लागते आणि त्यामुळे त्या व्यक्तीला प्रचंड थकवा येतो, काही काम करण्याची इच्छा राहत नाही आणि कॉन्स्टिपेशन पण असतं. दुसऱ्या बाजूला ज्या रुग्णाला जुलाब असतात त्या रुग्णाला काय होतं, त्या रुग्णाला सगळ्यात पहिला प्रॉब्लेम होतो की जे तो खातो ते सगळं तसंच्या तसं बाहेर निघून जातं आणि त्यामुळे शरीराला अन्न लागत नाही आणि त्यामुळे सुद्धा त्या रुग्णांचं वजन कमी होतं. आता ह्यांचं पचन सुधारायचं कसं, तर सगळ्यात पहिलं एक लक्षात घ्या, या रुग्णांमध्ये पचन सुधारणं हे खूप टाइम कन्झ्युमिंग आहे, थोडा वेळ लागतो आणि यामध्ये बऱ्याच वेळेला आपल्याला काही पंचकर्मांची मदत घ्यावी लागते, औषधांची मदत घ्यावी लागते आणि त्याबरोबर काही आहार सुद्धा व्यवस्थित पाळावा लागतो.
ह्या सगळ्याची जर मदत आपण घेतली तर काही प्रमाणामध्ये आपण पुन्हा वजन वाढण्याची शक्यता जास्त असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आपलं अपचन वारंवार होत आहे ते सुधारायला लागतं. आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, जे आपलं पचन करणारी जी संस्था आहे ती संस्था जर व्यवस्थित काम करत नसेल तर तिला व्यवस्थित जागेवरती आणणं गरजेचं आहे. त्यामुळे सगळ्यात पहिलं म्हणजे पोटाच्या अन्न व स्रोतसाला आराम देणं गरजेचं आहे. मग त्यानंतर यामध्ये काही औषधं अशी वापरावी लागतात की ज्याच्यामध्ये पचन सुधारण्यासाठी मदत होईलच, पण त्याच्याच बरोबर त्या रुग्णाला पोटात जळजळ होणं, उलटी होणं वगैरे हे प्रकार होणार नाहीत याची काळजी घ्यावी लागते. आता आपण काय करायला पाहिजे, एक तर आपण तज्ञांकडे जाऊन याविषयी त्यांना माहिती देऊन ते जसं सांगतील तशा पद्धतीने उपचार करणं गरजेचं आहे. आणि दुसरं म्हणजे त्याच जोडीला तुम्ही घरच्या घरामध्ये एक गोष्ट करू शकता. सगळ्यात पहिलं म्हणजे एक यादी बनवायची, कुठले पदार्थ खाल्ले की जास्त त्रास होतो, कुठले पदार्थ खाल्ले की कमी त्रास होतो, अशी जर यादी तुम्ही बनवली तर ज्या पदार्थांनी त्रास होत नाही ते पदार्थ पहिलं घ्यायला सुरुवात करा. त्या पदार्थांनी शरीर कसं चांगलं होईल हे बघायला सुरुवात करा, वजन कसं वाढेल हे बघायला सुरुवात करा. मग हळूहळू आपण काय करायचं आहे की जे पदार्थ पचत नव्हते ते खायला सुरुवात करायला पाहिजे. यामध्ये एक गोष्ट तुम्ही करू शकता पचन सुधारण्यासाठी, ते म्हणजे आवळ्याची मदत घेऊ शकता. आवळा चूर्ण जे असतं ते किंवा आवळा ज्यूस, हे ज्यूस आवळा ज्यूस आणि त्यामध्ये अर्धा चमच मध असे एकत्र करून सकाळी उपाशीपोटी जर घेतलं तर काही प्रमाणामध्ये आपली पचनक्रिया चांगली होण्याची शक्यता असते. त्याचबरोबर पचन चांगलं करण्यासाठी आणि आतड्यांची ताकद वाढवण्यासाठी काही पदार्थ आपण घेऊ शकतो ज्याच्याने आपली आतड्यांची ताकद वाढेल. जसं की सगळ्या प्रकारच्या फळभाज्या ही आपल्या शरीरातली ताकद चांगल्या प्रकारे वाढवते, पचनक्रिया चांगली सुधारते. फळभाज्यांमध्ये कुठल्या भाज्या येतात तर पडवळ, दोडका, तोंडली, घोसाळी, कारलं, दुधी ह्या भाज्या येतात. ह्या भाज्यांचा स्वरस वगैरे घ्यायचा नाहीये. या भाज्या नुसत्या आपण जशा घरी बनवतो तशा बनवून याचं जर कन्झम्पशन केलं तर तुम्हाला चांगल्या प्रकारे फायदा होऊ शकतो. यामध्ये ज्वारीची भाकरी जी असते तिचा एक चांगल्या प्रकारे फायदा होऊ शकतो पचन सुधारण्यासाठी. त्याचबरोबर तुम्ही ज्वारीचे घावणे, तांदळाचे घावणे किंवा नाचणीचे घावणे यांचा वापर करू शकता. नाचणी जी असते ती आतड्यांची ताकद वाढवण्यासाठी तुम्हाला मदत करू शकते. म्हणून नाचणीची एक तर भाकरी घ्या, नाचणीचे घावणे घ्या, नाचणीचं सूप घ्या किंवा नाचणीचे लाडू बनवून घ्या. अशा प्रकारे जर आहारामध्ये या गोष्टी जर आपण ठेवल्या तर आतड्यांची ताकद वाढायला मदत होते आणि पचन चांगल्या प्रकारे सुधारतं. आणि जसं पचन तुमचं सुधारतं, आहारच चांगला बनायला लागतो, शरीरामध्ये त्याचं ॲब्झॉर्प्शन व्हायला सुरुवात होतं आणि शरीरामध्ये मांसधातू, अस्थिधातू हे चांगल्या प्रकारे बनतात आणि मग वजन वाढायला सुरुवात होते. अशा प्रकारे आपण प्रयत्न केले तर याच्यातून बाहेर पडणं सोपं होतं. पण मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला मी सांगतो की तुम्ही जर विचार कराल की हा आजार माझा घरच्या घरी बरा होईल, तर तो बरा होणं कठीण असतं. कारण यामध्ये प्रॉब्लेम हा असतो की बऱ्याच वेळेला फास्ट वजन कमी होत जातं आणि अशक्तपणा भरपूर वाढतो. तुम्ही कुठल्याही डॉक्टरकडे जा, प्रत्येक वेळेला तुम्हाला आयुर्वेदाकडेच यायला पाहिजे असं मी सांगत नाही, पण एका तज्ज्ञाला दाखवा. मग तो गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्ट असेल, तुमचा जनरल प्रॅक्टिशनर असेल, आयुर्वेद तज्ज्ञ असेल, कोणाकडेही दाखवा, पण याची तपासणी करून याचं प्रॉपर डायग्नोसिस करून याच्यावरती ताबडतोब उपाय घ्या. घरच्या घरी काही उपाय करत बसू नका. एकदा का तुम्ही तज्ज्ञांना दाखवलं की मग त्याच्यानंतर तुम्ही घरगुती उपाय जे मी सांगितले, आहारामधले बदल, ते तुम्ही करू शकता आणि तुमचं वजन वाढण्यासाठी तुम्हाला मदत होऊ शकते. पण तज्ज्ञांचं ओपिनियन नक्की घ्या. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.